अयोध्येला धुळ्यातून तांब्यांचे कलश ध्वज मिरवणूक संपन्न. याबाबत अधिकृत असे की अयोध्या येथे श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देवपूर धुळ्यातील वाडीभोकर रोड मधुबन कॉलनी चंद्रमहल येथून आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता दोनशे तांब्यांचे कलश आणि ध्वज पताकांचे पूजन करून पाठव पाठवण्यात येणार असून आज भव्य असं शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आली. तर या कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम पतसंस्थेचे संचालक विशाल केले यांनी केले होते. तर अयोध्या येथील राम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंददेव गिरी महाराज, काशीचे गणेश्वर शास्त्री, आचार्य लक्ष्मीकांत दीक्षित, वेद प्र केशव यांच्या मार्गदर्शनाने सोनगीर येथील बिपिन व उदय कासार हे श्रीराम मंदिरासाठी लागणारे दोनशे तांब्यांचे कलश आणि प्रशांत भावसार यांच्या मार्गदर्शनाने विशेष ध्वज तयार करण्यात आले असून ते ध्वज देखील या मिरवणुकीतून पाठवण्यात आले असल्याचे समजते. तर आज धुळे शहरातील मधुबन कॉलनीतून सदर ही मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक आग्रा रोड मार्गे नागावबारीजवळ असलेल्या केशरानंद गार्डन या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळेस या तांब्यांचे कलश व ध्वज मिरवणुकीस श्रीराम पतसंस्थेचे विशाल केले, गोपाळराव केले, अरुण पवार आदी सर्वच भाविक पदाधिकारी, प्रभू श्रीराम भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने या ध्वज मिरवणुकीत सहभागी झाले होते. अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर मिरवणूक संपूर्ण धुळे शहरातून काढण्यात आली.
जय श्रीराम, जय श्रीराम.
इस झंडे में क्या क्या गुण है,
इस झंडे में क्या क्या गुण है,
बोलो क्या गुण है,
बोलो क्या गुण है,
बोलो क्या गुण है।
चंद्र भगवान दशरथ के
की जय, लाल की जय, जय श्रीराम. आज धुळेकर यांचं भाग्य, आपलं सगळ्यांचं सौभाग्य आहे, श्रीराम सेवा आपल्याला करायला मिळाली. अयोध्या इथे बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच्या पूजेची सामग्री आपल्या धुळेकरांकडून इथून जात आहे आणि ही संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे आपले सर्वांचे श्रद्धेय पूज्य आचार्य श्री स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांच्यामुळे. पुढची माहिती गुरुजी सांगतील. कुठून तर कुठे गेलं? अयोध्येला जाणार. कुठून निघाले?
श्रीराम. बावीस जानेवारी या दिवशी अचल प्राणप्रतिष्ठा होणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाकरता आम्हाला वरतून जे निर्देश मिळाले होते की याप्रमाणे सगळी पूजा साहित्य वेगवेगळ्या ठिकाणाहून येत आहे, तर आपले धुळेकरांचं सर्वांचं सौभाग्य आहे की स्वामी गोविंददेव गिरीजी महाराजजी यांच्या कृपांकित कृपाशीर्वादाने स्वर्गीय चंद्रकांतजी केले काका व समस्त धुलियावासी यांना याचं सौभाग्य आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी मी ज्या वेळेला मी विनंती केली वरच्या चंपतरायजींना, लक्ष्मीकांतजी दीक्षित, गणेश्वर शास्त्रीजी द्राविड जे प्राणप्रतिष्ठेचे मुख्य विधान करणारे लोक आहेत, तर त्यांनी सांगितलं की ही जी पूजा सामग्री आहे भगवंताला कुठल्या प्रकारचं काही कमी नाही आहे, सर्व भक्ता भक्तजनांच्या माध्यमातून माध्यमातूनच मंदिर उभा झालेलं आहे. तरी पण कोणी भक्तजन जर याच्यामध्ये काही देऊ इच्छित असतील तर त्यांना आपण प्रेरित केलं तरी चालेल. तर मग हे सौभाग्य विशालजी चंद्रकांत केले यांच्या सौभाग्यावरती आलेलं आहे. तत्पश्चात आपल्या धुळ्यातीलच काही राजहंसजी अग्रवालजी, त्याच्यानंतर हरिभाऊजी दायमा अशा भक्तगणांनी आणि सर्वच समस्त धुळेकरांनी त्या ठिकाणी आपली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण केलेली आहे. त्याच्यामध्ये आदिवासी समाजातर्फे सगळ्या समिधा बदलापूरहून आलेल्या आहेत. आपल्या धुळ्यातील सोनगीर ग्रामातून या ठिकाणी दोनशे कलश या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. तत्पश्चात धुळ्यातील प्रशांतजी भावसार यांच्याकडून विशिष्ट ध्वजपताका ज्याच्यावरती विशिष्ट चिन्ह लावलेले आहेत असे ध्वजपताका या ठिकाणी निर्माण झाल्या आणि त्या भगवंताच्या चरणी अर्पित होण्याकरता आपल्या सर्वजणांच्याकडून या ठिकाणी निघालेले आहेत. त्या आज निघून आजपासून तीन दिवसामध्ये भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी अर्पित होतील. आपल्या समस्त धुळेकरांकरता भगवंताचा आशीर्वाद राहावा हीच मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो व समस्त धुळेकरांना असाच लाभ कृष्ण जन्मभूमीच्या वेळेला सुद्धा मिळावा ही प्रार्थना मी व्यक्त करतो, विनंती करतो. प्रभू राम.
राष्ट्र मंदिर होत आहे, राष्ट्र मंदिर होत आहे, रामलल्ला येत आहे. आता रामलल्ला आले, रामगुण पण येतील. आपल्या सर्वांमध्ये श्रीरामांचे गुण आलेत तर मग आपला राष्ट्र पुन्हा महान होण्यात वेळ नाही जय श्रीराम.